आपल्या परिसरामधल्या मुला मुलींना प्रशिक्षित करणे, ज्यांचं शिक्षण झालंय त्यांना प्रशिक्षित करायचं आणि ज्यांना शिक्षणासाठी मदत लागते त्यांना शिक्षणासाठी मदत करायची. या परिसराचा सर्वांगीण विकास करण्याचं स्वप्न एकेकाळी आपल्या बापदादांनी पाहिलं होतं आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला खूप कष्ट आणि परिश्रम घेणं आवश्यक. कृष्णा विश्वविद्यापीठाची शाखा क्रमांक दोन ही आता आपण शिरवळला करतोय आणि शिरवळला आपल्या कराडला जी शाखा क्रमांक एक आहे किंवा आपलं मूळ जे संस्थान आहे तशा पद्धतीची संस्था ही आपण आता शिरवळला उभी करतोय. साधारण तीन हजार ते बत्तीसशे मुलांच्या हाताला काम लागणार आहे. साधारण हजार ते बाराशे मुलं मुली हे क्वालिफाईड असतील, <clears throat> स्थानिक भूमिपुत्र असतील, हे अशा पद्धतीचे आपल्याला तिथं घ्यावे लागणार आहे. आणि दोन हजारचा कोटा हा आपण आपल्या मतदारसंघासाठी, तालुक्यासाठी ठेवलेला आहे. आणि त्यामुळं <clears throat> आपल्या मतदारसंघामधल्या असंख्य मुला मुलींच्या हाताला काम देण्याचं माझं जे स्वप्न होतं, सुरेश बाबांचं जे स्वप्न होतं, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही देखील कटिबद्ध आहोत. मी सुद्धा आता अशा पद्धतीचं नियोजन करतोय भाऊ की तिथं आपण आपल्या कराडकरांसाठी एक कॉलनी करायची की कराडकडनं जे जे लोक तिथं काम करतात त्यांना राहण्याची सोय अत्यंत चांगली व्हावी याच्यासाठी आपण आपली कॉलनी करायची. सगळे त्यांचे लाड आपण तिथं करू, फक्त मताला परत आणायचं. मला एकाने रात्रीचं घाबरवलं, त्यांनी मला रात्री प्रचार संपल्यानंतर सांगितलं की बाबा तुम्ही हे सगळं शिरवळला करायचं म्हणताय, मुलं आपली सगळी तिथं जातील, तिकडंच लग्न करतील आणि शिरवळला मतदान करतील, मग तुम्ही काय करणार? त्यामुळे मी म्हटलं की काही झालं तर पाच वर्षात दोनदा इथं आणायचं, जिल्हा परिषद पंचायत समितीला एकदा आणायचं, विधानसभेला एकदा आणायचं आणि ग्रामपंचायतीला मात्र तुमच्या स्किलवर, तिथं काय आम्ही नाही बघणार, ज्याला उभं राहायचं त्यांनी बघायचं. पण ठीक आहे, विनोदाचा भाग आपण सोडून द्या. पण जिथं जिथं कृष्णा परिवार जाईल, जिथं जिथं कृष्णा उद्योग समूहाचा आपला संस्था जातील, जिथं जिथं कृष्णा उद्योग समूहाचा विस्तार होईल, कदाचित महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपला येणाऱ्या काळामध्ये विस्तार होईल, कदाचित महाराष्ट्राच्या बाहेर आपला विस्तार होईल, तिथं तिथं आमच्या भागामधला मुलगा तुम्हाला दिसणार. हा प्रयत्न भविष्य काळामध्ये आमचा राहणार. माझ्या हक्काचा माझ्या मतदारसंघामधला मुलगा किंवा मुलगी ही आपल्याला तिथं दिसली पाहिजे, याच्यासाठीचा प्रयत्न देखील भविष्य काळामध्ये आपल्याला निश्चित स्वरूपी करायचा. या सगळ्या गोष्टी करत असताना या निवडणुकीच्या निमित्तानं मला तुम्हाला आव्हान करायचंय की आपले खरे कोण हे देखील आपण ओळखणं गरजेचं आहे. जे आपल्या सुखादुःखामध्ये आपल्या बरोबर उभे राहतात, जे आपल्या अडीअडचणी सोडवतात, ज्यांच्याकडे हक्काने आपण जाऊ शकतो, प्रत्येक कामासाठी ज्यांच्याकडे आपण जाऊ शकतो, त्या लोकांना आपण निवडून देणं ह्या निवडणुकीच्या निमित्तानं गरजेचं आहे.